उद्या फाईल तयार झाली आता अजितदादांची, उद्या काही केलं की याच्यात एक मिनिटात पार्थ पवारला अटक होऊ शकते. हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे. बोलकी आहे शरद पवार साहेबांनी की फडणवीसांनाच विचारा की पार्थला कसं वाचवलं, वाचवूच शकत नाही ना त्याच्यात. याच्यात डायरेक्ट मुख्यमंत्री रोल केल्याशिवाय याच्यात parth pawar वाचूच शकत नाही. जे जे झालं वर्षावर त्याच्या बोलायला मला वेळ मिळाला नाही. माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी वर्षावरच्या बैठका झाल्या. अजितदादांनी त्वेषानी रागानी सरकारमध्ये बाहेर पडून सरकारला पाठिंबा देतो इथपर्यंतची भूमिका घेतल्याचं आमच्या कानावर, माझ्या तरी कानावर आहे. हे मी नव्यानं बोलतोय, हे की जे कानावर आहे ते सांगतोय मी, खरं कुठं बाहेर येईल. आणि म्हणून अशा याच्या कारणामुळं अजितदादा आणि पार्थ पवारांना वाचवलं जातंय असं मला वाटतं.
सर, याबाबत सांगा ना नक्की, म्हणजे या कारणावरूनच वाद झाला होता मुख्यमंत्री आणि
याच कारण, बाकी कशासाठी केले ते, हाच विषय. कारण भारतीय जनता पार्टीला माहिती होतं हे सगळं होणार आहे म्हणून, हे सगळं होणार भारतीय जनता पार्टीला ज्ञात होतं. आणि हे सगळं करून अजितदादाला अडचणीत आणणं हे सुद्धा त्यांचं उद्दिष्ट आहे. हे काय पूर्ण करू द्यायचं आणि नंतर झाल्यावर सांगायचं का आता याची याची सारवासारव करायची, ही मोडस ऑपरेंडी आहे की याच्यात उद्या फाईल तयार झाली आता अजितदादांची, उद्या काही केलं की याच्यात एक मिनिटात पार्थ पवारला अटक होऊ शकते. हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.